नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2024च्या वायू प्रदूषण क्रमवारीमध्ये भारताला कोणते स्थान देण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताला या ठिकाणी 5व्या क्रमांकाचं स्थान दिलेलं आहे. 5th रँकिंगमध्ये या ठिकाणी स्थान आलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? फेब्रुवारी 2025 या महिन्यासाठी ICC पुरुष खेळाडू ऑफ the month हा जो काही पुरस्कार आहे तो कोणाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे? म्हणजेच काय, फेब्रुवारी 2025 या महिन्यासाठी ICC men's player of the month हा जो काही अवॉर्ड आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शुभमन गिल या खेळाडूला या ठिकाणी फेब्रुवारी 2025 साठीचा ICC player of the month हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला आहे. 2025मध्ये या ठिकाणी पुरुषांच्या कॅटेगरीमध्ये विचारण्यात आलं तर जानेवारीमध्ये पहिला पुरस्कार देण्यात आला जोमेल वॅरिकन या खेळाडूला, जे की वेस्ट इंडिजचे खेळाडू आहेत, आणि फेब्रुवारी महिन्याचं या ठिकाणी शुभमन गिल या खेळाडूला देण्यात आलेला आहे. याच ठिकाणी महिलांच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर जानेवारी 2025मध्ये या ठिकाणी बेथ मुनी या महिला खेळाडूला देण्यात आला आणि फेब्रुवारीचा अलाना किंग या महिला खेळाडूला देण्यात आला. दोन्हीही खेळाडू या ठिकाणी ऑस्ट्रेलिया देशाला संबंधित आहेत किंवा या ठिकाणी संघाशी रिलेटेड आहेत. क्लिअर? तर पर्याय क्रमांक डी शुभमन गिल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुरस्कार हे जे काय आहे ते कोण देतं तर ICC. ICC बद्दल सांगायचं म्हटलं तर फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. स्थापना झाली 15 जून 1909ला. अध्यक्ष आहेत ग्रेग बार्कले, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा, CEO आहेत जोफ अलार्डिस, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान आणि मुख्यालय आहे दुबई UAE या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या जागतिक औषध निर्यातीमध्ये भारताला कोणते स्थान देण्यात आलेले आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 11वे स्थान या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. कोणाला? आपल्या भारताला. कशाच्या बाबतीमध्ये? जागतिक औषध निर्यातीमध्ये म्हणजेच वर्ल्ड मेडिसिन एक्सपोर्टमध्ये या ठिकाणी भारताला 11वे स्थान देण्यात आलेले आहे. अशाच प्रकारे बाकीच्या वेगवेगळ्या निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. जागतिक प्रतिभा रँकिंग 2024 मध्ये 58, ग्लोबल हंगर इंडेक्स म्हणजेच या ठिकाणी GHI 2024मध्ये 105, फुटबॉल या ठिकाणी पुरुषांच्या कॅटेगरीमधील पुरुष फुटबॉल संघाच्या क्रमवारीमध्ये 125, जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक 2024मध्ये 176, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक 2024मध्ये 71, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024मध्ये 10वा, शाश्वत व्यापार निर्देशांक 2024मध्ये 23वा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024मध्ये 49वा, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024मध्ये 96, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये 85 आणि जागतिक औषध निर्यातमध्ये 11वा. पाहूया पुढचा प्रश्न. दरवर्षी राष्ट्रीय लसीकरण दिवस, नॅशनल वॅक्सिनेशन डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी 16 मार्चला दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय लसीकरण दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. 1995मध्ये 16 मार्च रोजी भारतामध्ये तोंडावाटे पोलिओ लसीकरणाचा पहिला डोस देण्यात आला होता. रोगांना प्रतिबंध करण्यासाठी आणि सार्वजनिक आरोग्याचे संरक्षण करण्यासाठी लसींच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस या ठिकाणी पाळला जातो. क्लिअर? तर 16 मार्चला दरवर्षी आपण राष्ट्रीय लसीकरण दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अट्टुकल पोंगल नावाचा एक फेस्टिवल आहे, उत्सव आहे, याचं आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी अटुक्कल पोंगल या उत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. लगेच बाकीच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे जे काही अलीकडील काळामध्ये महोत्सव साजरे करण्यात आले त्यांचे नावं काय आहेत, कोणत्या ठिकाणी साजरे केले जातात त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. 51व्या क्रमांकाचा खजुराहो नृत्य महोत्सव मध्य प्रदेशमध्ये, अली I Ligang उत्सव आसाममध्ये, आदी महोत्सव नवी दिल्लीमध्ये, झुमूर महोत्सव आसाममध्ये, sci fi science film festival of India हा गोव्यामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आला. नागोबा जटारा उत्सव तेलंगणामध्ये, संभार महोत्सव राजस्थानमध्ये, आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव काठमांडू नेपाळ या ठिकाणी, फ्लेमिंगो महोत्सव तर तो या ठिकाणी आंध्र प्रदेशमध्ये साजरा करण्यात येतो आणि पंगसो पास आंतरराष्ट्रीय महोत्सव अरुणाचल प्रदेश या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, 100% हा प्रश्न विचारला जाणार. मिसेस युनिव्हर्स 2025चा किताब कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, राजस्थानच्या अंजिला स्वामी यांनी या ठिकाणी मिसेस युनिव्हर्स 2025चा जो काही सौंदर्य स्पर्धा आहे त्याची जे काही किताब आहे तो या ठिकाणी जिंकलेला आहे. या बिकानेर म्हणजेच राजस्थान राज्यातील या ठिकाणी रहिवासी आहेत, म्हणजेच संबंधित आहेत. आणि हे जे काही मिसेस युनिव्हर्स 2025 सौंदर्य स्पर्धा आहे ह्याचं आयोजन या ठिकाणी पटाया थायलंड या ठिकाणी करण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये विजेतेपद किताब अंजिला स्वामी असं त्यांचं नाव आहे, त्यांनी या ठिकाणी मिसेस युनिव्हर्स 2025चा किताब जिंकलेला आहे. अशाच प्रकारे बाकीच्या वेगवेगळ्या या ठिकाणी महत्त्वाच्या सौंदर्य स्पर्धा होत असतात, त्याच्यामध्ये या ठिकाणी किताब कोणी जिंकला त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, मिस वर्ल्ड 2024 क्रिस्टिना पिस्कोवा यांनी, जगातील पहिली मिस AI Kenza Layli यांनी, मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024 Dhruvi Patel, miss universe India 2024 Riya Singha, Femina miss India 2024 Nikita Porwal, Mrs world 2025 Shego Gelai आणि मिसेस युनिव्हर्स 2025 अंजिला स्वामी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणाला अलीकडेच Movember UK and Europe award 2025 मिळालेला आहे? पर्याय क्रमांक सी, गुरमीत सिंग सिद्धू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गुरमीत सिंग सिद्धू असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारताची सॉफ्टवेअर आणि IT सेवा निर्यात किती अब्ज डॉलर्सवरती पोहोचलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, 200 अब्ज डॉलर्सवरती या ठिकाणी पोहोचलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. आर्थिक वर्ष म्हणजेच फायनान्शियल इयर 2023-24 मध्ये गेल्या आर्थिक वर्षामध्ये ही 193 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचली होती, म्हणजे यावेळी 3.63% याच्यामध्ये इन्क्रीमेंट आलेली आहे, वाढ झालेली आहे. तर 200 अब्ज डॉलर्सवरती पोहोचलेली आहे भारताची सॉफ्टवेअर आणि IT सेवा निर्यात. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय आशा दिवस म्हणून या ठिकाणी घोषित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, 12 जुलै हा या ठिकाणी युनायटेड नेशन्स जनरल असेंब्ली म्हणजे संयुक्त राष्ट्र महासभेने या ठिकाणी 12 जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय आशा दिवस म्हणून घोषित केला आहे. कोणी? संयुक्त राष्ट्र महासभा. याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 1945 मध्ये, राष्ट्रपती आहेत फेलिमोन यांग, मुख्यालय आहे न्यूयॉर्क अमेरिका या ठिकाणी.
पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये शाश्वत मिथिला महोत्सव 2025 आयोजित करण्यात आला होता? पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी शाश्वत मिथिला महोत्सव 2025 आयोजित करण्यात आला होता. जाता जाता गुजरातबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली 1 मे 1960ला. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि 5वा आहे धारोई. पुढचा प्रश्न, ICC म्हणजेच इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने फेब्रुवारी 2025 साठी ICC पुरुष खेळाडू ऑफ the इयरची घोषणा केलेली आहे. तर त्याचं नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक सी शुभमन गिल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री कन्या समृद्धी योजना अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर त्रिपुरा राज्य सरकारने या ठिकाणी मुख्यमंत्री कन्या समृद्धी योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. शेवटचा प्रश्न, 2025 हा आंतरराष्ट्रीय नद्यांसाठी कृती दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए 14 मार्चला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2025 हा आंतरराष्ट्रीय नद्यांसाठी कृती दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. ज्याचा मागचा उद्देश नद्या आणि हवामान बदलाचे महत्त्व याबद्दल जागरूकता पसरवणे आणि यावर्षी 28वा वर्धापन दिवस आहे आणि 2025ची थीम आहे our rivers our future. Clear? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2020 ते 24 या कालावधीमध्ये युक्रेन नंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा शस्त्रास्त्र आयातदार देश कोणता ठरलेला आहे? इस्रायल, फ्रान्स, रशिया की भारत? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी महत्त्वाची ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस.
16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?